नमस्कार मित्रांनो, मी राहुल धनवडे, आपली माणसं चॅनलचा हेड. आज आपण श्रीराम सिटीप्लेक्स सिनेमा थिएटरमध्ये आहे आलो. आपण आज छावा पिक्चर हा रिलीज झालेला आहे. त्या छावा पिक्चरचा आपण रिव्ह्यू घेणार आहे. हा पिक्चर कसा आहे, काय आहे त्याचे रेटिंग, हे आम्ही आज जाणून घेणार आहोत. वडगावमध्ये प्रथमच हा आपण उपक्रम करतो आहे राम सिटीप्लेक्समध्ये. आता बघणार आहेत की छावा पिक्चरचा रिलीज व त्यांचा इंटरव्ह्यू. नमस्कार, आपण आलो आहोत श्रीराम टॉकीजवळ पेठवडगाव येथे. आज आपण छावा पिक्चर रिलीज झाला आहे, त्या रिलीजच्या मार्फत आपण आज तुम्ही बघत असाल की आज पूर्ण शो फुल आहे. इकडे पण बघत असाल की पूर्ण गाड्या पूर्ण पॅक आहेत. आज आपण जाणून घेणार आहोत की छावा पिक्चरचा रिव्ह्यूज. हा आहे पोस्टर छावा पिक्चरचा. 11:45, 3, 6:15, 9:30चा आजचा पहिला शो आहे. पूर्ण हाऊसफुल आहे. आजचे तिकीट रेट आहेत, सिल्वर आहे 70 रुपये, गोल्डन आहे 110 रुपये. Chhaava picture housefull, Shriram Cityplex, HD screen, Dolby digital sound proof.
विश्वास आपका साथ है, जीत जाएंगे जवान.
आता आपण संभाजी महाराजांचा पिक्चर बघितला. ज्यांना खरंच असं वाटलं की छत्रपती संभाजी महाराजांनी जे आपल्या धर्मासाठी बलिदान दिले, जे त्याग दिले, जे आपल्या मनातलं आपल्याला खरोखर जे वाटलं ना, त्याचं जर काहीतरी साध्य करायचं असेल तर येत्या 27 मार्चपासून फाल्गुन वद्य तृतीया ते फाल्गुन दर्श अमावस्यापर्यंत, म्हणजे जवळपास 40 दिवसाच्या कालावधीमध्ये, जेव्हापासून औरंगजेबानं छत्रपती संभाजी महाराजांना 40 दिवस त्रास देऊन मारलं, त्या एका महिन्याच्या कालावधीमध्ये आपण बलिदान मास म्हणून एक उपक्रम राबवतो. या एका महिन्यामध्ये आपण पूर्ण महिना मुखवटा पाळायचा असतो. म्हणजे आपल्याला कुठल्याही जी गोष्ट आवडते त्या आवडत्या गोष्टीचा आपण मनापासून त्याग करायचा असतो. म्हणजे थोडक्यात आपल्याला गोड आवडत असेल तर गोड खाणं टाळायचं, दिवसातनं 2 वेळा जेवत असेल तर एक वेळा जेवायचं. अशी जी कुठलीही गोष्ट असेल ती आपण मनापासून पाळायची आणि आपल्या राजाला आपण त्या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्याचा प्रयत्न करायचा. छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि छत्रपती संभाजी महाराजांनी जे हिंदवी स्वराज्याचं व्रत घेतलेलं ते अजूनही संपलेलं नाही. आज जिहाद्यांच्या माध्यमातून औरंगजेब अजूनही जिवंत आहे आणि आपल्या संभाजीराजांचं आणि शिवाजी महाराजांचा तो आजही हाल करत आहे. आपला हिंदू समाज अजून झोपलेला आहे. त्या झोपलेल्या हिंदू समाजाला जागा करणं हे आपल्या सर्वांचं परम कर्तव्य आहे. ही कथा या पिक्चर पर्यंत संपलेली नाही आहे, तर इथं या कथेची सुरुवात झालेली आहे आणि ती आपल्याला पुढे न्यायची आहे. पुण्यश्लोक छत्रपती धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय! जय भवानी! नमो पार्वती पते! हर हर!
नमस्कार.
नमस्कार.
आता आपण जाणून घेऊया की श्रीराम थिएटरचे मालक मोकडे साहेब यांच्याकडून, ज्यांनी आज छावा पिक्चर आपल्या थिएटरमध्ये लावला, त्यांचं एक मत जाणून घेऊया की काय प्रतिक्रिया आली आणि कसं वाटला पिक्चर लावताना. मोकडे साहेब.
चित्रपट अतिशय सुंदर आहे. चित्रपट सर्वांनी आवर्जून पाहावा असा बनवलेला आहे आणि मी एवढंच सांगेन की आपल्या महाराजांचे इतिहास सगळ्यांना समजेल असं हे यामध्ये आहे, तरी सर्वांनी चित्रपट आवर्जून पाहावा.
दादा, कसं वाटलं पिक्चर?
मस्त होता.
चांगलं आहे ना? कसं वाटलं?
मस्त, एकदम सुपर हिट पिक्चर आहे, सुपर हिट पिक्चर आहे.
एक नंबर आहे.
सर्वांनी संभाजी महाराजांचं बघितलं पाहिजे.
आता कसा वाटला?
एक नंबर, एक नंबर.
कसं वाटलं? एक नंबर. ते कसं वाटलं? काटा. कसा आहे पिक्चर? एक नंबर आहे. ते कसं वाटलं?
प्रत्येक हिंदूने हा पिक्चर बघावा, याशिवाय भविष्यात कसं राहायचं वगैरे कळणार नाही.
ते कसं वाटलं तुम्हाला? छान आहे ना? आता पिक्चर कसं वाटलं तुम्हाला? कसं वाटलं तुम्हाला? पिक्चर कसं वाटलं? किती रेटिंग देतो 5 पैकी? 5. किती रेटिंग देणार पिक्चर?
5 पैकी 10.
5 पैकी 10. कसं वाटलं पिक्चर? कसं वाटलं पिक्चर? कसं वाटलं? परत येणार पिक्चर बघायला? काय नव्हतं. ठीक. पिक्चर कसं आहे? चांगला आहे. पिक्चर कसं वाटलं?
नंबर आहे, छान आहे.
छान आहे. काकी, कसं वाटलं?
छान आहे, छान.
छान आहे. कसं वाटलं?
त्रास झाला, पण जे माझ्या राजाने केले ते
काही पिक्चर कसा वाटला?
छान वाटलं. एक नंबर, एक नंबर.
पिक्चर बघितला ना तुम्ही? कसा वाटला पिक्चर? तुम्ही अपंग आहे तरी पण पिक्चर बघायला राजासाठी, काय वाटतं तुम्हाला? बरं, तुम्ही काय संदेश देणार आहात पुढे नवीन पिढीला?
आपला इतिहास जपा, आपली संस्कृती.
ठीक आहे, धन्यवाद.